तर आता फील्स लाईक -7 आहे.
मला गार नाही वाटत आहे.
भयानक थंडी आहे.
असे
हो, हात पूर्ण फ्रीज झाले माझे, पूर्ण हात.
असं आपण मला ठिकाणी खूप स्ट्रॉंग आणि पायलट बनवते.
हो वा, असं मला फसवलेलं आहे. पाऊस पडायला लागला आता. Good morning, good morning everyone. तर पहाटे वेळ बर्फ पडून गेलेला आणि आता पाऊस पडायला लागलाय. तर आता फील्स लाईक -7 आहे.
मला गार नाही वाटत आहे.
आणि 1 डिग्री आहे, परंतु
Here, some more.
Temperature परत वरती गेल्यामुळे पाऊस पडायला लागलाय, म्हणजे बर्फाऐवजी पाणी पडायला लागलं, तर सगळा बर्फ वितळून गेला.
Oh,
<laughs> मुलींना एक्साइटमेंट बर्फ खेळायची. <laughs> अरे रे रे रे, इथलेच खेळ पाऊस.
Let's make a snowman.
<laughs>
Yes, let's make a snowman. Shima, तू तुझं तुझं बनव आणि मी माझं. मम्मा
श्रीमय तू इकडं बनव, श्रीमय तू सोफ्यावरती बनव.
आणि मम्मा गॅस चूज करणं कुठलं छान बनवलंय.
दीदी तिकडे बनव तू सोफ्यावर, तिला तिथे बनव दे.
ओके, इथे करते. कसं का असे
<laughs> जास्त वेळ थांबवू नका, पाऊस पडतोय, भिजाल.
हळूहळू पडतो आहे किंचित. मी तुझ्यातलं घेतलं, मी इथे करते. So
The next day.
आजपासून मुलींचं स्कूलही सुरू झालं, क्रिसमस वेकेशन संपलं. गेले 15 दिवस झालं त्या घरी होत्या आणि इतकं धमाल, इतकं गोंधळ असायचा. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत दोघींचा नुसता चिवचिवाट चालू असायचा, भांडण गोंधळ. आणि आज ते स्कूलला गेल्यात, त्यामुळं आज एकदम घर शांत शांत झालेलं आहे. आणि हे पण ऑफिसला, यांचे ऑफिस सुरू झाले, त्यामुळे मग सगळं शांत, फक्त मी एकटीच घरातली कामं आवरत होते. आज मुली घरी नाही आहेत, या संधीचा फायदा घेऊन सगळं घर क्लीन करून घेतलं. सुट्ट्यांमध्ये आम्ही फिरायला वगैरे गेलेलो, त्यामुळे इतके सारे कपडे वगैरे पडले होते, सगळे कपडे धुतले, त्यांना सुकवलं ड्रायरमध्ये, त्यांना घड्या घातल्यात. बरेच कपडे घड्या घालून झालेत, अजून एक बॅच राहिलेली आहे, त्यांची घड्या घालणं बाकी आहे, तर ते दुपारी करेल. परंतु आत्ता म्हटलं की आत्ता जाऊन क्लिनिंग वगैरे आटोपली आणि म्हटलं की आता जरासं वेळ आहे तर व्लॉगला पण सुरुवात करूया. कामाच्या गडबडीत आहे ना व्लॉग बनवता येत नाही, त्यामुळं मग मी आपलं जेव्हा थोडंसं रिलॅक्स होते, सगळी कामं आटोपते आणि मग त्यानंतर व्लॉगला सुरुवात करते. आता 1 वाजलेत आणि हे सगळी क्लिनिंग म्हणजे हॉल, किचन, 3 बेडरूम ह्या सगळे म्हणजे झाडून पुसून घेईपर्यंत 1 वाजला. त्यामुळे आज जेवायला काही बनवलं नाही. आता सॅलड आणलेलं आहे, आता सॅलड खाणार लंचमध्ये.
आणि बाकीची जी कामं राहिलेली आहे ती पण आटपून घेईल. 3 वाजता मुली आल्यानंतर ना तुम्हाला त्यांना भेटवेलच. आज पहिला दिवस आहे आफ्टर क्रिसमस वेकेशन, तर आज धमाल करून येतील स्कूलमध्ये. कुणी काय काय केलं सुट्ट्यांमध्ये ते सगळं सांगितलं जातं. तर घरी आल्यानंतर ना भेटवेलच. आता लंच करून घेते. दिवसभरात काय काय घडते ते पाहण्यासाठी स्टे ट्यून. आणि अजून एक की आपले काही व्लॉग चांगले जातात, त्यांना छान व्ह्यूज मिळतात आणि काही काही व्हिडिओजला अजिबात म्हणजे फार कमी व्ह्यूज येतात. तर प्लीज या वर्षामध्ये आपलं चॅनल खूप त्याची ग्रोथ होऊ दे, छान वाढू देत. तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर त्यांना जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त सबस्क्रायबर जोडले जातील. तर चला आता मी लंच करून घेते. तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. तर पाऊस पडतोय, तुफानी वारं सुटले, तुफानी वारं. सकाळपासून खूप वारं आहे आणि पाऊसही पडतो. हे बघा झाडं किती हलतात जोरजोरात. तर काल येथे स्नो पडलेला सकाळी सकाळी, तर मुलींना खूप आनंद झाला होता. एवढं एवढासा स्नो पडला, तोही त्याच्यातही जाऊन त्या छान खेळून आल्या होत्या, एन्जॉय केला त्यांनी. आता पुन्हा पाऊस सुरू झालेला आहे आणि वारं सुटले. हे श्रीमाचं राहिलेलं.
हा.
चला हो या.
So clean.
Horse पण घेऊन गेलेली. कसं झालं स्कूल आज फर्स्ट डे कसं होता?
I'm in group 1 on the first day of school.
अगं after vacation.
No, I'm in group 1.
I was so tired.
मला एक बॉयचा बर्थडे होता, त्याचं नाव होतं ब्रन, पण तो मला एक कपकेक दिला. आणि माझ्या क्लासमधले पण होते, त्याला तो 8 होणार होता.
वाव, खूप केक खाऊन आलेस. संध्याकाळच्या जेवणात आज बनवत आहे मस्त छोले, त्यासोबतच बटाटा आणि फ्लॉवरची सुकी भाजी. इकडे छोलेची तयारी केलेली आहे, वाटून वाटून घेतलेलं आहे कांदा, टोमॅटो आणि काजूची पेस्ट केली आहे इथे ही पेस्ट. आणि इकडे मस्त असं बटाटा आणि फ्लॉवरची भाजी शिजायला ठेवली आहे. इकडे मी आता टाकते छोलेची भाजी शिजायला.
Next morning.
Hello, दुसरा दिवस झालेला आहे आणि आज इतकं छान ऊन पडले बाहेर, तुम्हाला दिसत असेल, हे बघा चकचकीत. Netherlands मध्ये एक दिवस अशा प्रकारचं सूर्य चमकतो, छान ऊन पडतं आणि आठवडाभर असं झाकळून गेलेलं असतं. आज मस्त चकचकीत ऊन पडले. बाहेर थंडी तेवढीच असते प्रचंड, परंतु जेव्हा सूर्यप्रकाश येतो आणि असं छान गरम एक असं सगळीकडे चकचकीत वातावरण तयार होतं, प्रकाश पडलेला असतो, त्यामुळे एक वेगळीच एनर्जी येते आपल्याला. झाकळलेलं असेल तर उदास उदास होऊन जातं, कुठली कामं सुचत नाहीत. आणि आज असं छान प्रकाश पडला, त्यामुळे म्हटलं चांगलं मस्त पॅक होऊयात आणि बाहेर जाऊन एक फेरफटका मारून येऊया. त्याच्यामुळे काय होईल ना की मस्त फ्रेश म्हणजे माइंड पण छान फ्रेश होतं आणि एक फेरफटका मारून आल्यानंतर ना खूप लोकं पण भेटतात आजूबाजूचे, मग त्यांच्या काही बोलणं होतं किंवा गोड स्माईल देतात अनोळखी लोकं. तर चला आता मी म्हटलं जाऊया, मस्त ह्या पडलेल्या उन्हाचा फायदा घेऊया आणि एक मस्त अर्धा पाऊण तासाचा फेरफटका मारून येऊयात. आल्यानंतर ना घरातली कामं करूयात. कामं करत बसलं की पुन्हा सूर्य ढगा आड जाईल आणि मग चालायचं राहून जाईल. त्यामुळे म्हटलं आधी फिरून येऊया, नंतर ना घरातली कामं होतील, त्यानंतर ना स्वयंपाक वगैरे आटपेल. तर आता मी जाते आधी आणि मस्त फेरफटका मारत मारत तुमच्याबरोबर गप्पा पण मारते बाहेर. तर माझ्यासोबत तुम्हाला पण घेऊन जाते. चला, आत्ता मी फक्त 5 मिनिट झालं बाहेर आले आणि 5 मिनिटामध्येच ऊन गेले सगळं, पुन्हा झाकळून आले अगदी. म्हणजे थंडी तर इतकी की काही विचारू नका. <laughs> आणि ढग आलेले आहे, तुम्हाला दिसत असेल काळं भोर असं. हे बघा, असं माझ्याबरोबर वेदरनी असं मला फसवलेलं आहे. तर मी आता थोडा वेळ वॉक करणार आणि पुन्हा घरी जाणार आहे, कारण प्रचंड थंडी आहे. चालून आले मी आत्ता आणि आत्ता छान चालल्यामुळे कडकडून भूक लागलेली आहे. आता मी मस्त असं सँडविच बनवणार आहे जेवणामध्ये. आत्ता पोळी भाजी एकटीसाठी करणार नाही आहे. आता दुपारी ठरवलं होतं मटकीची उसळ करेल, परंतु जेवण केल्यानंतर ना 3 वाजता आरामात मटकीची मस्त अशी उसळ बनवेल किंवा मग मिसळपाव बनवेल. मटकीला थोडे थोडे मोड आले, थंडीमुळं जास्त मोड येत नाहीत. आता मात्र सँडविच खाते, कारण की थोडंसं ओपन पॅकेट केलेलं आहे, मोझरेलाचं ओपन पॅकेट आहे आणि मी म्हटलं ते मोझरेलाची संपूयात. आणि त्याचं मस्त आता मी हे बघा इथे आणून ठेवले. येस, मी ते हास्य जत्रा बघते आयपॅडवरती पाहत पाहत आता बनवते सँडविच. आणि इथं पनिनीचा ब्रेड नाही आहे, इटालियन ब्रेड नाही आहे पनिनी करण्यासाठी, तर आपल्या ह्या साध्याच ब्रेडमध्ये मी आत्ता सँडविच करणार आहे. येथे पेस्तो सॉस आहे, थोडेसे अक्रोड घालायचे, कुकुंबर आणि मोझरेला.
2:30 वाजलेले आहेत आणि मुली येतात स्कूलमधून 3 वाजता. तर आल्यानंतर ना त्यांना भूक लागलेली असते आणि आज मी सँडविच खाल्लं लंचमध्ये, पोळी भाजी बनवली नाही. सकाळी 2 ज्वारीच्या भाकरी केल्या होत्या पातळ पातळ आणि छोलेची भाजी, म्हणजे शर्वरीच्या बाबांना ऑफिसला दिलेली. मुली सँडविच घेऊन गेलेल्या स्कूलमध्ये आणि मी पण दुपारी सँडविच खाल्लं लंचमध्ये. त्यामुळं आता स्कूलमधून आल्यानंतर ना त्यांना प्रचंड भूक लागलेली असते. श्रीमयीचं वाक्य आहे, प्रचंड. त्यामुळे मी आता पास्ता बनवते त्यांना. आणि इकडे पास्ता बॉईल करायला ठेवला तोपर्यंत म्हटलं की इकडे लगेच चॉपिंग करून मसाल्याची तयारी करावी, म्हणजे की रात्री मिसळ बनवते. मस्त कटाची मिसळ बनवणार आहे. आत्ताच करते कारण की आता पास्ता होत होत साईडला गॅसवरती मिसळ पण शिजायला ठेवता येईल, म्हणजे एकाच वेळी दोन्ही काम पण होऊन जातात. आणि पुन्हा संध्याकाळी शर्वरीला घेऊन स्विमिंगला जायचं आहे, त्यामुळे मग संध्याकाळी उशीर होतो. 4:30ला मी गेल्यानंतर ना घरी येईपर्यंत 7 वाजतात. आणि मी प्रत्येक वेळेला जेव्हा माझी टर्न असते स्विमिंगला तिला घेऊन जायची किंवा संध्याकाळच्या कुठल्या ॲक्टिव्हिटीला, तर मी दुपारीच आधी स्वयंपाक करून घेते, आटपून घेते, म्हणजे की आल्यानंतर ना मुली लगेचच फ्रेश होऊन जेवणाला बसतात आणि झोपी जातात, नाही तर उशीर होऊन जातो. त्यामुळे मी आत्ता म्हटलं की पास्ता बनवता बनवता मिसळची पण तयारी करूया. मिसळला बनवण्यासाठी इथे मी कांदा आणि लसूण मिरची एक काश्मीरी रंग येण्यासाठी भाजून घेतली. इथे पण शेंगदाणे, खोबरं, तीळ हे भाजून घेतलेलं आहे. दोन्हीही कामं झालेत, म्हणजे पास्ता पण झाला. आणि येथे मी घेतलेला आहे मस्त कडक असा चहा. मुली आलेल्या आहे स्कूलमधून आणि पास्ता पण तयार आहे गरमागरम दोघींच्या आवडीचा.
Yummy. Thank you, Mama.
Welcome my dear.
Welcome, Mama.
Welcome. <laughs> Thank you म्हणायचं होतं.
Mama, आम्ही टीव्ही पाहू शकतो का?
नो. स्विमिंगला आलोत आता आम्ही. शर्वरीचं स्विमिंग आहे, तर शरूचं स्विमिंग आहे. आता आम्हाला श्रीमईल पण घेऊन यावं लागतं जेव्हा जेव्हा मी बाहेर पडते तेव्हा. <laughs> श्रीमई, ताईचा हात पकड. चला.
I'm going backwards.
<laughs> कशी आहे थंडी बाळांनो?
Hard.
छान म्हणतात रे बापरे. इथं जन्माला आलेली मुलं छान म्हणतात थंडी छान आहे. अशी भयानक थंडी आहे.
Achoo!
हो, हात पूर्ण फ्रीज झाले माझे, पूर्ण हात एकदम गारठून गेले.
Ah! Achoo! Achoo!
हँड ग्लोव्ज घातले तरी पण अशी भयानक थंडी आहे.
चला पोहोचलोच आम्ही आता. स्विमिंगला आलो आणि काय करते तू इथे? ॲपल खात बसली आहे.
ॲपल खाते मी.
दीदी गेली स्विमिंगला आणि श्रीमाची पोट पूजा चालू आहे, हो की नाही?
आम्हाला खायचे.
ठीक आहे खा. स्विमिंगवरून आलो तर आता आम्ही आणि जोराची भूक लागली, हो की नाही? मिसळपाव घेतलाय श्रीमईने. ताई काय खाते?
पास्ता.
दीदी पास्ताच खाते, दुपारी बनवलेला वाढून घेतलेला आहे झकास असं मिसळपाव. आणि सीमा म्हटली थोडंसं तिखट झाले, हो की नाही?
आपण मला ठिकाणी खूप स्ट्रॉंग आणि पायलट बनायचे.
हो वाव, तिखट खाल्ल्यावरती स्ट्रॉंग बनतं आणि स्ट्रॉंग असेल तर काय होतं, माणूस पायलट बनतं.
हां, मला स्ट्रॉंग आणि पायलट व्हायचे.
वाव नाईस. चला खा. तर
आणि स्ट्रॉंग असेल तर अजून स्ट्रॉंग झालं मग.
चला आता आम्ही पण जेवण करून घेतो आणि आजचा ब्लॉग इथेच थांबवतो. I hope तुम्हाला आवडला असेल आणि मिसळ बघून आता खूप जोराची अजून भूक लागलेली आहे, तर याच नोटवरती आजचा ब्लॉग थांबवते. लवकरच भेटूयात नवीन विषय नवा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye,
Bye bye, शुभरात्री.
शुभरात्री.